आपल्या सर्वांनाच आयुष्यात धनसंपत्ती हवी असते. पैसा कमवण्याच्या शर्यतीत प्रत्येक जण दिवस रात्र मेहनत करतात, पण किती लोक कमवलेला पैसा टिकवू शकतात? पैसा मिळवण्यापेक्षा तो योग्य प्रकारे व्यवस्थापित करणं खूप महत्त्वाचं असतं. आचार्य chanakya यांनी धन, व्यवसाय आणि संपत्ती या वाढवण्यासाठी अनेक मौल्यवान विचार मांडले आहेत. त्यांच्या नीतीनुसार जर आपण काही गोष्टी टाळल्या आणि काही नियम पाळले तर आपल्यावर सदैव लक्ष्मी मातेची कृपा राहते. आज आपण चाणक्य नीतीतील पाच शक्तिशाली आर्थिक मंत्र जाणून घेऊया, जे आपल्याला श्रीमंत होण्याच्या वाटेवर घेऊन जाऊ शकतात. हे नियम पाळले तर आपल्या घरात पैसा नक्की टिकेल. पहिलं, पैसा वाचवण्यासाठी पहिली पायरी म्हणजे अनावश्यक खर्च टाळावा. आचार्य chanakya म्हणतात, जो व्यक्ती निरुपयोगी गोष्टींवर उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतो त्याच्याकडे कधीच पैसा राहत नाही. याचा अर्थ काही लोक मिळणाऱ्या प्रत्येक पैशाची उधळपट्टी करतात. जसं की महागडे फोन घेतात पण त्याचा उपयोग फक्त सोशल मीडियासाठी करतात. ब्रँडेड कपडे घेतात पण ते वर्षभर कपाटातच पडलेले असतात. बाहेर खाण्यावर आणि अनावश्यक वस्तूंवर भरपूर पैसे घालवतात. हे सर्व खर्च जर आपण टाळले तर महिन्याच्या शेवटी आपण पैशांची जास्त बचत करू शकतो. यासाठी chanakya उपाय म्हणजे आपण दर महिन्याला बजेट तयार करायला हवं. अनावश्यक वस्तूंची यादी तयार करून त्या घेतल्या नाही तरी चालतील का याचा विचार करावा. पन्नास टक्के गरजेच्या गोष्टींसाठी, तीस टक्के गुंतवणुकीसाठी आणि वीस टक्के बचतीसाठी खर्च करावे. दुसरं दुसरी पायरी म्हणजे पैसा साठवावा पण अति कंजूसपणा टाळावा. जो अत्यंत कंजूस असतो त्याच्याकडे पैसा अजिबात टिकत नाही, कारण तो योग्य ठिकाणी गुंतवला जात नाही. काही लोक पैशांची बचत तर करतात पण त्यांना त्याचा योग्य वापर करता येत नाही. म्हणजे जसं की गरज असूनही आरोग्यावर खर्च न करणे, शिक्षण आणि कौशल्यामध्ये गुंतवणूक न करणे, केवळ पैशाला बँकेत साठवून ठेवणे, त्याचा योग्य गुंतवणुकीसाठी वापर न करणे. यासाठी chanakya उपाय म्हणजे शेअर्स, म्युच्युअल फंड, सोनं किंवा जमीन अशा कोणत्या तरी योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी. तुमच्या आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी पैसे खर्च करणं खूप महत्त्वाचं आहे. पैसा मिळवण्याचा आणि वाढवण्याचा विचार करणंही गरजेचं आहे. फक्त साठवण्याचा विचार केल्याने आपली प्रगती खुंटली जाऊ शकते. तिसरं तिसरी पायरी म्हणजे दानधर्म. यामुळे आपल्या धनसंपत्तीत वाढ होते आणि असलेला पैसा टिकून राहतो. chanakya म्हणतात, जो व्यक्ती कधीही दान करत नाही त्याचे पैसे कोणत्या ना कोणत्या कारणाने निघूनच जातात. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की श्रीमंत लोक अनेकदा दानधर्म करताना दिसतात, कारण दान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, गरजू लोकांना मदत होते, त्यामुळे पुण्य मिळतं आणि पैशांवर आलेला दोषही दूर होतो. यासाठी chanakya उपाय म्हणजे नियमित अन्न, वस्त्र, शिक्षणासाठी मदत करावी.
दान करावं. तुमच्या उत्पन्नाच्या किमान पाच ते दहा टक्के भाग दानासाठी बाजूला ठेवावा. यामुळे पैसे टिकून राहतात आणि आपल्यावर कधीही आर्थिक संकट येत नाही. चौथं, चौथी पायरी म्हणजे आळस टाळावा, कारण मेहनतीला पर्याय नाहीये. chanakya म्हणतात, जो व्यक्ती मेहनत करत नाही आणि आळशी असतो त्याच्या घरात कधीही लक्ष्मी येत नाही. अनेक लोक श्रीमंत होण्याचा शॉर्टकट शोधत असतात. कोणताही व्यवसाय न करता फक्त पैसे मिळवायचा विचार करत असतात. दिवसाढवळ्या स्वप्न बघत असतात, पण कृती काहीच करत नाही. त्यांना कधीही यश मिळत नाही. त्यामुळे chanakya सांगतात की कर्म करत राहावं, यश हे मेहनतीमुळेच मिळतं. पैशांसाठी कोणताही शॉर्टकट शोधू नये. यासाठी chanakya उपाय म्हणजे रोज काहीतरी नवीन शिकावं. आपल्या कौशल्यामध्ये सुधारणा करता येत असेल तर तीही करावी, कारण जिथे मेहनत आहे तिथे पैसा नक्की येतो. पाचवं, पाचवी पायरी म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. घरात लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी घरात स्वच्छता आणि नीटनेटकेपणा असणं गरजेचं आहे. chanakya म्हणतात, ज्या घरात अस्वच्छता असते तिथे धनलक्ष्मी कधी स्थिर राहत नाही. याचा अर्थ घरात असलेल्या तुटक्या फुटक्या वस्तू टाकून द्याव्या. घर अस्वच्छ असेल तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर बिघडलेले घड्याळ किंवा बंद पडलेल्या वस्तू अजिबात घरात ठेवू नये. यासाठी chanakya उपाय म्हणजे आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये स्वच्छता ठेवावी, नियमित देवाची पूजा करावी आणि डोक्यात नेहमी सकारात्मक विचार ठेवावा. घरातल्या तुटलेल्या वस्तू ताबडतोब टाकून द्याव्या. यामुळे धनलक्ष्मी नाराज होत नाही असं म्हणतात. श्रीमंत होण्यासाठी या पाच नीती पाळल्या तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. मग चाणक्यांचे हे पाच नियम नेहमी लक्षात ठेवा. या गोष्टी पाळल्यास तुमच्या आयुष्यात समृद्धी नक्की येईल, लक्ष्मी मातेची कृपाही राहील आणि आर्थिक संकटही दूर होतील. यापैकी कोणते उपाय तुम्ही याआधी करून पाहिले आहे का आणि त्याचा तुम्हाला काय आणि कसा फायदा झालाय ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.